नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अख्खा मसूर कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. आजकाल तुम्ही पाहिलं तर प्रत्येक धाब्यावरती अख्खा मसुराची भाजी बघायला मिळते किंवा खायला मिळते आणि ती खूप चविष्ट असते. तर धाब्यावर जशी चव असते तशी चव आपल्याला घरी आणण्यासाठी काय करावं लागतं, मसूर कसे भिजवायचे, ते कसे शिजवायचे किंवा त्यासाठी कांदा किती वापरायचा, मसाले कोणते वापरायचे, हे सगळं डिटेलमध्ये मी या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. अख्खा मसूर करण्यासाठी काही वेगळी पद्धत असते, कारण धाब्यावर जेव्हा अख्खा मसूर केला जातो तो वेगळ्या पद्धतीने केला जातो. तर कुकरला न लावता हा मसूर कसा तयार करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी घरातले सगळेजण बोटं चाटत राहतील असा हा अख्खा मसूर तयार होतो. तर एकदम झटपट अशी होणारी रेसिपी आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अख्खा मसूरची भाजी करण्यासाठी इथे मी मसूर 2 ते 3 तास छान भिजवून घेतले. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त हे मसूर आपले भिजलेले आहेत. अशा पद्धतीने अगोदर मसूर जर भिजवून घेतले तर हे पटकन शिजले जातात. तर इथे साधारण मी 250 ग्राम एवढे मसूर घेतलेले आहेत आणि इथे मी अर्धा किलो कांदा घेतला आहे, म्हणजेच 500 ग्राम कांदा घेतलेला आहे. मसूरची भाजी करण्यासाठी किंवा ढाबा स्टाईल भाजी जर तुम्हाला बनवायची असेल तर इथे भरपूर कांद्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे जेवढा मसूर आहे त्याच्या डबल आपल्याला इथे कांदा वापरायचा आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून अर्धवट असा 2 चमचे लसूण घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, थोडीशी हळद आणि एक मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. लाल तिखट आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता सुरुवातीला आपण गॅसवरती कढई गरम करून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. साधारण 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. मसुऱ्यासाठी इथे तेलाचा वापर भरपूर केला जातो, त्यामुळे इथे भरपूर तेल घालायचं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला जिरं घालूयात. जिरं छान तडतडलं की यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण यामध्ये भरपूर घालायचा आणि आरळ बोबडा असा वाटून घालायचा आणि तो छान अगोदर तळून घ्यायचा. छान असा लालसर रंग येईपर्यंत लसूण तळून घ्यायचा, म्हणजे या मसुराच्या भाजीला खूप मस्त अशी खमंग चव येते.
आणि आपल्याला जर ढाबा स्टाईल ही मसूर करायचं असेल, अख्खा मसूर बनवायचा असेल तर स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित झालं पाहिजे आणि कांदा लसूण व्यवस्थित भाजला गेला पाहिजे तरच त्या मसुराला छान चव येते. कारण या मसुराच्या भाजीसाठी जास्त मसाल्याचा वापर केला जात नाही, फक्त मोजक्या साहित्यामध्ये हा मसूर बनवला जातो. तर इथे आपला छान असा लसूण परतला गेलेला आहे, लालसर असा रंग आलाय. आता यामध्ये आपण हा कांदा घालूयात. कांदा सुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. जेवढा कांदा तुम्ही छान लालसर होईपर्यंत भाजाल तेवढीच या मसुराला सुद्धा चव मस्त येते. तर आता आपण हा कांदा मस्त असा भाजून घेऊयात. हा कांदा भाजण्यासाठी आपल्याला जवळजवळ 20 ते 25 मिनिटे लागणार आहेत. त्यामुळे अगदी व्यवस्थित तुम्ही मोठ्या गॅसवरती भाजून घेतला तरी सुद्धा चालेल, कारण पटकन भाजला जातो. तर इथे मी मोठा गॅस ठेवलाय, मोठ्या गॅसवर हा कांदा मी छान लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा आपला थोडासा परतला गेलेला आहे, थोडासा गुलाबी असा रंग आलाय आणि छान असा ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. त्यासाठी कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार भरपूर घातली तरी सुद्धा चालेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा तिखटाचं प्रमाण असतं, त्यामुळे तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये लाल तिखट घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे परत छान परतून घेऊया. तुम्ही पाहू शकताय जवळजवळ 25 मिनिटे झालेली आहेत. हा कांदा मी भाजते आणि तुम्ही पाहू शकता या कांद्याला छान असा चॉकलेटी रंग आलेला आहे, खूप असा मऊ कांदा झालेला आहे, एक जीव झालेला आहे आणि असाच कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे या कांद्याची चव पूर्ण मसुरामध्ये उतरते आणि अगदी मस्त असा ढाबा स्टाईल आपला अख्खा मसूर तयार होतो. आता आपण यामध्ये हा भिजवून घेतलेला मसूर घालूयात. तर इथे मी या पाण्यासहित घालते. मी 2 ते 3 वेळा स्वच्छ अगोदर मसूर धुवून घेतले होते, कारण मसुरावरती पावडर असते. स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आणि नंतर स्वच्छ पाण्यामध्ये हे भिजत घालायचे आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आता आणखी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मस्त असा तर्रीदार मसूर होतो, त्यामुळे शक्यतो मसुराला गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
मसुराच्या तिप्पट यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण हे मसूर कच्चे आहेत, फक्त भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे यामध्ये भरपूर पाणी घालायचं. जोपर्यंत हे मसूर शिजतील तोपर्यंत हे पाणी अर्धवट आटलेलं असेल, याला छान असा थिकनेस आलेला असेल, कारण मसूर शिजल्यानंतर याची जी भाजी असते ती खूप अशी घट्ट होते. त्यासाठी आता हा चमचा असाच ठेवायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध झाकण ठेवून आपल्याला हा मसूर छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ परत आपल्याला हा मसूर शिजवण्यासाठी 20 ते 25 मिनिटे लागणार आहेत. तर एकदम कमी गॅसवरती हा मसूर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता आपले मसूर अगदी मऊसूत शिजलेले आहेत. हे पाहू शकता याला एक दाटसरपणा आलेला आहे. तर मसुरामध्ये स्टार्च असतो, त्यामुळे आपोआप यामध्ये दुसरं काहीही न घालता या मसुराला दाटसरपणा येतो किंवा अशी ग्रेव्हीदार भाजी तयार होते. तुम्ही पाहू शकताय मस्त. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूयात, थोडंसं मिक्स करून घेऊया. मस्त अशी तर्री आलेली आहे. जसा ढाब्यावरती अख्खा मसूर मिळतो अगदी त्या पद्धतीने मी तुम्हाला आज करून दाखवलेला आहे. कुकरला न लावता हा मसूर मी शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागलेला आहे, पण याची चव खूप भन्नाट लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत ढाबा स्टाईल अख्ख्या मसुराची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा दाटसरपणा, याचा थिकनेस अगदी हॉटेलमध्ये जशी मिळते तशी भाजी किंवा ढाब्यावरती मिळते तशी भाजी आज आपली तयार झालेली आहे. करायची अगदी सोपे आहे, मोजक्या मसाल्यामध्ये एकदम मस्त अशी भाजी तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.